कुठे फिरतो, काय करतोय? तुम्ही तेरा तारखेला हत्तीच्या चित्रासमोरचं बटन दाबून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे, देशामध्ये बहीण मायावतीजी शिवाय या देशाचं संविधान, मायावतीच या देशाचं संविधान बहीणजी वाचवू शकतात. राहुल गांधी नाही किंवा मोदी वाचवू शकत नाही, त्यांची लायकी नाही, कारण त्यांनी गेल्या सत्तर वर्षामध्ये संविधानाचा अपमान केलेला आहे. मोदींनी दहा वर्ष केलं, त्याच्या आधी सत्तर वर्ष काँग्रेसने बाबासाहेबांच्या घटनेचा अपमान केला. अरे घटनेवर जाऊ दिलं नाही बाबासाहेबांना. अशा या काँग्रेसचा आपण बदला घेतला पाहिजे. आणि तेरा तारखेला तीन नंबरचं हत्तीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण प्रशांत दादाराम रणपिसे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच आव्हान या ठिकाणी करतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
यानंतर मी महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी डॉक्टर उल्केश भैया चलवादी यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना संबोधित करायचंय.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना वंदन आणि अभिवादन करून आज प्रचाराच्या सांगता समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे सचिव सुदीपजी गायकवाड आणि या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष दिलीपजी कुचाळे साहेब, या जिल्ह्याचे प्रभारी सन्माननीय शफीभाई आणि या लोकसभेचे प्रभारी आमचे महबूबभाई जकाते, महासचिव आमचे अतुलजी सोनवणे आणि ज्यांच्या आपण गेले पंधरा दिवस प्रचार करत आहोत ते बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रशांतजी रणपिसे साहेब आणि बहुजन समाज पार्टीचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, विधानसभेचे पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आज मी सर्वांचा मनापासून धन्यवाद मानतो. गेले पंधरा दिवस आपण घराची पर्वा नाही केलं, स्वतःचा पर्वा नाही केलं, पण बहुजन समाज पक्षाच्या उमेदवारासाठी आपण काम करत आहे. तुमचा सर्वांचा प्रथम अभिवादन, अभिनंदन.
आणि या ठिकाणी सांगतो की बहुजन समाज पार्टी हा देशामधला एकमेव अशा पार्टी आहे ज्यांनी संपूर्ण जागा लढवलं. आपण जर इतर पक्ष जर पाहिलं, कोणी कुणाला किती टक्के दिलं, कोणी दुसऱ्याला इतकं टक्के दिलं, परंतु बहुजन समाज पार्टी स्वतःच्या बळावर आणि स्वतःच्या ताकदीने आणि कुणाला बरोबर न घेता आणि एकच लढाला तर ते आहे बहुजन समाज पार्टी. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात देखील एकमेव ताकद दाखवणारा पक्ष कुठला होता तर ते बहुजन समाज पार्टी आहे. मित्रांनो, तुम्ही अनेकांनी गेले पंधरा दिवस कष्ट करून रात्राचा दिवस आणि दिवसाचा रात्र करून काम केलेलं आहे. आज आपल्याकडे फक्त उद्याचा दिवस आहे. आपल्याला उद्या डोक्याने काम करायचं आहे. डोक्याने काम म्हणजे काय? आपल्याकडे असणारा व्हॉट्सअप, आपल्याकडे असणारा एस एम एस, आपल्याकडे असणारा फेसबुक, आपल्याकडे असणारा इन्स्टा, या सर्वाचा वापर करून उद्या आपण प्रचार करू शकता. आणि जर हा प्रचार आजकाल लोकांमध्ये कुठला प्रचार चालत असेल ते हायटेक प्रचार चालतो, सोशल media प्रचार चालतो, ते आज पण आपल्याकडे शेवटच्या क्षणापर्यंत उपलब्ध आहे. तर उद्यापासून आणि आतापासूनच आपण त्या कामाला लागा. त्याबरोबरीने आपल्याला पोलिंग बूथ साठी आणि बूथच्या बाहेर बसण्यासाठी आपल्याला पदाधिकाऱ्यांची गरज आहे. त्याचा दे त्याचा देखील आपण लोक नियोजन करण्याची गरज आहे. त्या नियोजनाबरोबर ज्या लोकांचा मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे त्यासाठी देखील आपल्याला नियोजन करावं लागणार आहे. म्हणून आज तुम्ही सर्व थकलेले आहेत, मी जास्त न बोलता या देशामध्ये एकमेव कोण नेता असेल ते फक्त बहन कुमारी मायावती जी आहे, ज्यांच्यामध्ये ताकद आहे पूर्ण जागा लढण्याची. आपण पाहिलं बीजेपी देखील कुणाचा कुबडा घेतलेला आहे, काँग्रेस देखील कुणाचा कुबडा घेतलेला आहे, आणि स्वबळावर जर कोण लढत असेल तर एकमेव बहन कुमारी मायावतीजीने लढलेले आणि तेच बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा या देशामध्ये सत्ता आणू शकतात, ते आपल्या बहन कुमारी मायावतीजी आणू शकतात. म्हणून मित्रांनो, आपण न विसरता हत्ती समोरील बटन तेरा तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत प्रत्येक माणसाला सांगायचं, हत्ती समोरील बटन दाबून प्रशांतजी रणपिसे यांना बहुमताने निवडून द्या आणि या पुण्यामध्ये त्यांना खासदार करून बहन मायावतीजींना या देशाचा पंतप्रधान करण्यासाठी आपण त्यांना या पार्लमेंटमध्ये पाठवायचंय. आणि आपण सर्व थकलेले आहेत, तर मी आज तुम्हाला जास्त न बोलता मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद भैयाजी. यानंतर मी bsp बाबा यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करायचं आहे.
बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, बहुजन समाज पार्टी जिंदाबाद. या ठिकाणी सर्व राष्ट्रीय महापुरुषांना अभिवादन. मित्र, गेली पंधरा ते वीस दिवसापासून आपण सर्वजण काबाड कष्ट करून खूप मेहनत घेतलेली आहे आणि बहुजन समाज पार्टीचा उमेदवार माननीय प्रशांतदादा रणपिसे यांना पुणे शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन तुम्ही गेलात, त्याच्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभार मानतो. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा, आपण सगळ्यांनी उद्या ज्या ज्या वेळेस आपण काम करू ते आपल्याला निर्देश दिलेले आहेत, त्याच्यानंतर सुद्धा आपण आजूबाजूच्या लोकांवर लक्ष ठेवा. आता पैसे वाटायला भरपूर येतील, काही लोकांची चंगळ होणार आहे, पण त्यांना वाटू द्या, कारण त्यांना कुणालाही अडचण करू नका. कारण जो पैसे घेतो तो म्हणतो मी तुमचाच आहे, मी तुम्हाला हत्तीलाच मतदान देणार आहे. म्हणून मी कधीही सांगत नाही की पैसे घ्या आणि मतदान करा. पण मित्रांनो, आज नाईलाजाने मला हे सांगावं लागतं, कारण काही ठिकाणी आम्ही पाहिलंय बरीचशी महिला वगैरे आमच्या माता भगिनी लोकांच्या रॅलीमध्ये जात होत्या, त्या मला गपचूप घाबरून बोलायच्या, पण आता मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही. परंतु आता फक्त एवढंच बोलतो, मी तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि मी या ठिकाणी एक घोषणा देतो. आणि त्याच्या अगोदर फक्त मित्रांनो एकच मिनिट घेतो, कारण मला दिनांक सात तारखेला या ठिकाणी या ठिकाणी काही लोकांनी मला डोस देण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्यांना काही घाबरलो नाही. आता फक्त एकच सांगतो, घड्याळ नको, पंजा नको, नको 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 नको, घड्याळ नको, पंजा नको, नको धनुष्यबाण. अरे घड्याळ नको, पंजा नको, नको धनुष्यबाण. अरे हत्तीला आलाय ताव, त्यावर बसलाय प्रशांत राव. हत्तीला आलाय ताव, त्यावर बसलाय प्रशांत राव. हत्तीला मतदान करा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.